शिकत असतात. त्यांच्या संस्कारामुळेच आपण आज घडलोय. शिक्षक शिकवतच असतात, त्यांचा तो व्यवसाय आहे, ते शिकवण्यासाठीच त्यांची नेमणूक असते. पण त्यांच्या मारण्यामागे त्यांची जी भावना असते ती भावना फार महत्त्वाची आहे. तुम्ही मारलं आम्ही विसरून गेलो, पण तुम्ही केलेले संस्कार अजूनही चालू ठेवले. मी साहेबराव शंकर पडवळ, पुणे येथे 30 वर्ष नोकरी करून आता रिटायर झालेलो आहे. एक मुलगा पुण्यात नोकरी करते, मुलगी बेंगलोरला नोकरी करते आणि मी आता सध्या राहायला धाराशिवमध्ये स्थायिक आहे. ओके.
मला दोन मुलं आहेत आणि त्या दोघा मुलांना दोन दोन पोरं आहेत, मुलगी नाही. एक टेलकोला कामाला आहे आपल्या मोठ्या चिंचवड टेलकोला. मी शाळेत आलो नवीन, बोबा सरांनी मला काय केलं, बोर्डिंगला लावा म्हणले. मग मी बोर्डिंगमध्ये राहिलो एक वर्षभर. पुन्हा काय माझी काय ताकद व्हायला गेली पुढे शिकायला. पांगरे सरांनी मारायचं मला, आबा सरांनी चांगली मार्क द्यायची. आबा सरांनी, पांगरे सरांनी मारायचं. सुतार सरचं बी मला काय जमलं नाही, नाही जमलं. मग शेवटपर्यंत नाही जमलं. मग पुन्हा मी पुन्हा शाळेतूनच नका म्हणलं मी, तरी बी पुन्हा एक महिना आलो मी. मग कसं तरी एक महिना काढला, मला काय जमलंच नाही. पुन्हा मी शाळा सोडून दिली. पुन्हा मग मी चिंचवड टेलकोला लागलो कामाला. 6 का 5 वर्ष लागलो टेलकोला. पुन्हा आमदाराकडे गेलो पुन्हा काम बघत, तर ते त्यांनी मला बॉडीगार्ड म्हणून चिंचवडमध्ये लावलं. हे शरद गावडे त्यांच्याकडे.
नमस्कार करून माझे दोन शब्द बोलते. माझं माहेरचं नाव बालिका जगन्नाथ घोगरे आणि सासरचं नाव बालिका दिलीप मोरे पाटील. राहते बार्शीला, गाव पानगाव आहे माझं. आणि माझा मोठा मुलगा कंपनीत, पुण्याला कंपनीत आहे आणि छोटा मुलगा पण पुण्याचा आहे. मला दोन मुलं आहेत आणि आम्ही घरकामच करते, गृहिणी आहे. शिक्षण ही सर्वस्वी नसतंय. आपण गृहिणींनी सुद्धा मुलं घडवली म्हणून आपलं शिक्षणच आहे. हे शिक्षण जर सर्वजण घेऊन बसले तर आपण पोटाला भाकरी सुद्धा खाणार नाही. आपण सगळं गृहिणीला सुद्धा शिक्षण न देता आपण स्वयंपाक पाणी घर सगळं सांभाळ हे आपलं मोठं शिक्षणच आहे. त्या शिक्षणाला आपण कमी समजायचं नाही. आपण आपलं खूप मोठं शिक्षण आहे. आणि ते मी 10वीपर्यंत शिकले. टिकले सर वर्गात आले की आम्हाला भारदस्त शिक्षक वाटायचे त्यावेळेचा पिरियड. आणि आबा सर आले, आबाने काय म्हणायचं, ए शंभे उठ, शेंबूड चाटला का, कसलं लागतंय, खरं लागतंय का, चांगलं लागतंय का, उठतो तिथलं. आबासांनी म्हणायचं. ही सत्य परिस्थिती आहे, कुणी सांगावं. आबाचं आमच्या बोलणंच होतं. आणि शिक्षक स्टाफ म्हणजे आमच्या वडिलाच्या जागेवर सगळा होता, म्हणून आम्ही 10वीपर्यंत पोचलो. हा, सगळे शिक्षक गावातले आणि शाळा आणि शिक्षण होण्याचे म्हणजे कारण सगळ्या मुली आमच्या शिक्षण वर्गामुळे आम्ही 10वीपर्यंत गेलो. आणि परगावच्या मुलीसुद्धा आमच्यामुळं, आमच्या शिक्षकाच्या सहकार्याखाली किंवा वडिलाच्या सहकार्याखाली सगळ्या मुली, प्रत्येक मुला घोगरे पडवळाच्या घरात परगावची मुलगी येऊन शिकायला होती. प्रत्येकाच्या घरात ती मुलगी आमच्या हरिभाऊ घोगरे हायस्कूलमध्येच घडलेली आहे आणि त्याचं आम्हाला कौतुक वाटते. त्याच्यामुळे आमची शाळा म्हणजे आम्हाला इतका अभिमान आणि मोठेपणा वाटते. आणि आता आज शाळा ही शिक्षक आम्हाला वाटत नाहीत आणि विद्यार्थी वाटत नाही, आम्ही सगळे लहानच वाटतो त्यांच्या पुढं. म्हणून शिक्षकांनी पण आमचा आदर्श करून सगळे कार्यक्रम आणि मुलांनी कार्यक्रम केला, पण आम्ही त्यांना सहकार्य केलं, आलो इथपर्यंत, म्हणून त्यांना पण मोठेपणा वाटला. मुली आल्या ही विशेष आहे म्हणून त्यांना मोठेपणा वाटला. सगळ्याचं मन सांभाळून, सगळ्याचं घरचं सांभाळून, जबाबदाऱ्या सांभाळून, सगळं सुनाला कौतुक सांगून सगळं करून आम्ही तिथून तर पळ काढला. मागं काय का होईना, पण आम्ही आमचं साध्य केलं, त्याच्यासाठी आम्ही इथं आलो. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते.
तर मी त्यावेळेस एक साधारण विद्यार्थी, एक असा की सर्व विद्यार्थीमध्ये न मिसळणारा आणि कुणाच्याही कसल्या कुठल्या गोष्टीला बळी न पडणारा, सडेतोड जिथल्या तिथं उत्तर सांगणारा, देणारा, म्हणून माझी निवड आपल्या दहावीच्या मॉनिटर म्हणून माननीय श्री आबासर यांनी माझी निवड केली होती. आणि त्यावेळेस वर्गातल्या बऱ्याच मला आठवणी अशा आहेत की अजूनसुद्धा बऱ्याच आठवणी ताज्या आहेत.
नलिनीची सांगा.
पुष्कळ आहेत, मुलांचे आहेत, मुलींचे आहेत. मुलंही ते तसे होते आपल्या इथं गोंधळ घालणारे, मुलीही होत्या गोंधळ घालणारे आहेत.
ते काय चालू आहे अजून.
पण सर्व मुलीमध्ये अ आणि ब वर्गातून मुलीमध्ये सर्वात लीडर म्हणलं तर नलिनी पडवळ. त्यांचं मग ज्यावेळेस मी मॉनिटर म्हणून उभा राहील, वर्ग शांत राहावा म्हणून त्यांचे नाव टिपत होतो, मग तेव्हा सर्व मुली शांत बसायच्या. मग त्या शांततेला एक कुणीतरी आव्हान देणार होतंच, नाही नाही आव्हान देणार होतं, तर ती होती नलिनी पडवळ.
लालबोट लावलं.
पहिलं नाव तिचं नाव माझ्याकडून टिपलं जायचं. आणि मग ते झालं की मग शाळा सुटली की आमचं त्यांचे भांडण झालं असं म्हणायचं, ठीक आहे म्हणायचं. पण आज खरंच ते मला माझ्या भगिनीसारखे वाटतात. खूप खूप त्यांचाही मला आदर वाटतो, कारण त्यांच्यामुळंच मला खूप खूप धाडस आलं. कोणा सर्व मुलींचे नावं टिपणं म्हणा, सर्व विद्यार्थ्याचे म्हणा, खूप खूप त्यामुळे मुलीमुळंच मला खूप त्यावेळेस धाडस आलं. असं बरंच
क्लास टीचर नात्याने मी काय करत होतो का त्यावेळेस?
हा मग हो, मग आम्ही त्यांना सरांकडे यादी द्यायची, सर मी मग बरोबर त्यांचा समाचार घेत होते. तर असेच आपले इथे सर्व शिक्षक चांगले चांगले आम्हाला मार्गदर्शन मिळालेलं आहे. शिक्षण, गुणवत्ता, विद्यार्थ्यांमध्ये धाडस, धैर्य आणणे, असे बरेच त्यांच्याकडून आम्ही शिकलेलो आहोत. ग्राउंडवर खेळत असताना आमच्याकडून बऱ्याच चुका व्हायच्या. मग तिथं ग्राउंडवर छडी घेऊन आमच्या बुबा सर राहायचेच. मग बुबा सरने आम्हाला यायचे, काय झालं? मग माझं गुणूचं भांडण, गुणवंत कोळी, दोघांची भांडण सारखं व्हायची. काय झालं? मग आम्ही दोघं काय करायचं, सर आले की गपचूप उभं राहायचं, भांडण झालं नाही. आणि सर गेले की आम्ही सुरू भांडण. तर अशा खूप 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 आठवणी आहेत आमच्या आयुष्यामध्ये. पण सरांचं एक मी बुवा सरकडून एक चांगलं मात्र शिकलो बघा, की ज्याच्यामुळं मी शिक्षकातून हेडमास्तर, हेडमास्तर म्हणून पुन्हा नंतर केंद्रीय हेडमास्तर, अतिशय क्लिष्ट पद म्हणजे केंद्रीय हेडमास्तर, अतिशय धाडस लागते त्याला. जरी येत नसलं तरी घाबरून जायचं नाही, खूप धाडस, निडर वृत्ती. जरी हाताखालच्या शिक्षकांनी जर काय बोलले तर आपण जरी आमची बरोबरच जरी असलं आणि आमच्यावर दडपण जर आणत असले तर स्वतः घाबरून न जाता तितक्याच जोरानं उत्तर द्यायची हिंमत मी बुबा सर यांच्याकडून शिकलेलो आहे. धन्यवाद. मी सर्वांचे धन्यवाद मानतो. एवढे.
पुंडलिक भुसारे यांनी दोन शब्द सांगावे. पुंडलिक भुसारे. जोरदार टाळ्यांनी भुसारे स्वागत करायचे.
मी पुंडलिक तुकाराम भुसारे. मी पुंडलिक तुकाराम भुसारे.